पोरात. शाहू फुलेंमुळे, छत्रपतींमुळे, बाबासाहेबांमुळे तुझ्याने माझ्या घरात लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. शाहू फुलून फुलेंमुळे, छत्रपतींमुळे, बाबासाहेबांमुळे तुझ्याने माझ्या घरात. गुरवळणारा पोरगा माझा साहेब झाला. गुरवळणारा पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला तो आता नायब झाला. तहसीलीतला तो आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबांमुळे, शाहू फुलेंमुळे तुझ्याने माझ्या घरात, तुझ्याने माझ्या घरात. खेड्यातला माणूस आता शहरात आला. खेड्यातला माणूस आता शहरात आला. साऱ्या गावचा सरपंच माझा खेडूबा झाला. साऱ्या गावचा सरपंच माझा खेडूबा झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात. झाला सरपंच बोलाया लागला जोरात. शाहू फुलेंमुळे, बाबासाहेबांमुळे, छत्रपतींमुळे तुझ्याने माझ्या घरात. बाबासाहेबांमुळे तुझ्याने माझ्या घरात. एका विहिरीवर पाणी भरायला लागल्या. एका विहिरीवर पाणी भरायला लागल्या. तिथं समतेचं मंदिर बाया बांधाया लागल्या. तिथे समतेचं मंदिर आता बांधाया लागला. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. नात जुळू लागला खालच्या वरच्या थरात. शाहू फुलेंमुळे, बाबासाहेबांमुळे, छत्रपतींमुळे तुझ्याने माझ्या घरात. बाबासाहेबांमुळे तुझ्याने माझ्या घरात. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश.
गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. परिवर्तनातला तो दिसू लागला विकास. भर चौकात आता निघाया लागली वरात. शाहू फुलेंमुळे, बाबासाहेबांमुळे, छत्रपतींमुळे तुझ्याने माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. शाहू फुलेंमुळे, बाबासाहेबांमुळे, छत्रपतींमुळे तुझ्याने माझ्या घरात, तुझ्याने माझ्या घरात. धन्यवाद.